शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रासाठी सन दोन हजार चोवीस सालासाठी जून ते सप्टेंबर मान्सून पावसाचा अंदाज मी आपल्याला देत आहे. मी माजी विभाग प्रमुख कृषी हवामानशास्त्र विभाग आणि संस्थापक सदस्य कृषी हवामान फोरम साऊथ आशिया या नात्यानं हे आपल्याला अंदाज देत आहे. एकूणच महाराष्ट्रात यावर्षी सरासरीच्या नव्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. त्यात पाच टक्के अधिक किंवा पाच टक्के उणे होणे शक शक्य आहे. हा अंदाज कमाल तापमान, सकाळ व दुपारची सापेक्ष आर्द्रता, वाऱ्याचा ताशी वेग आणि सूर्यप्रकाशाचा कालावधी या निकषावर आधारित आहे. आता अकोला पश्चिम विदर्भ सरासरी पाऊसमान आहे सहाशे त्र्याऐंशी, पावसाचा अंदाज आहे सहाशे एकाहत्तर मिलीमीटर, सरासरीची टक्केवारी येते अठ्ठ्याण्णव टक्के. मध्य विदर्भात नागपूर सरासरी पाऊसमान आहे नऊशे अठ्ठावन्न मिलीमीटर, पावसाची शक्यता आहे नऊशे तेहतीस मिलीमीटर, एकूण टक्केवारी पावसाची येते सत्त्याण्णव टक्के. यवतमाळ मध्य विदर्भ सरासरी पाऊसमान आहे आठशे ब्याऐंशी, यावर्षी पाऊस तितकाच पडण्याची शक्यता आठशे ब्याऐंशी मिलीमीटर आणि त्यामुळं शंभर टक्के सरासरीचा पाऊस होण्याची अंदाज आहे. पूर्व विदर्भ पूर्व विदर्भात सरासरीचे एकशे तीन टक्के पावसाचा अंदाज आहे. सिंदेवाही चंद्रपूर येथे सरासरी अकराशे एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस पडतो आणि यावर्षी बाराशे सव्वीस मिलीमीटर पावसाचा अंदाज आहे, तो सरासरीच्या एकशे तीन टक्के आहे. परभणी मराठवाडा विभाग इथं सरासरीचा सत्त्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. परभणीचं सरासरी आहे आठशे पंधरा मिलीमीटर, पावसाची शक्यता आहे सातशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर आणि सरासरीने टक्केवारी आहे सत्त्याण्णव टक्के पावसाचा अंदाज मराठवाड्यामध्ये आहे. कोकण विभाग दापोली इथं साधारणपणे तीन हजार तीनशे एकोणचाळीस मिलीमीटर सरासरी आहे. पाऊस पडण्याची शक्यता यावर्षी तीन हजार पाचशे चाळीस मिलीमीटर आहे. कोकणात सरासरीचे एकशे सहा टक्के पाऊस होण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात सरासरीच्या अठ्ठ्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. तर निफाडचा जो डेटा उपलब्ध झालेला आहे त्यानुसार निफाडला नाशिकला चारशे बत्तीस मिलीमीटर पावसाची सरासरी आहे. इथं चारशे सेहेचाळीस मिलीमीटर पाऊस होण्याचा अंदाज आहे. सरासरीचा एकशे तीन टक्के पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे धुळे जिल्ह्यामध्ये चार सरासरी आहे चारशे एक्क्याऐंशी मिलीमीटर धुळ्याची. पाऊस पडण्याचा अंदाज आहे चारशे छप्पन मिलीमीटर आणि तो त्याची टक्केवारी येते पंच्याण्णव टक्के सरासरीच्या. जळगाव सहाशे चाळीस मिलीमीटर सरासरीने आहे. पाऊस पडण्याचा अंदाज आहे सहाशे आठ मिलीमीटर आणि त्याची टक्केवारी येते पंच्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रात सरासरीने सत्त्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूरला सरासरी सातशे सहा मिलीमीटर पाऊस पडतो, तिथं सहाशे चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाचा अंदाज आहे, तो सरासरीच्या पंच्याण्णव टक्के आहे. कराड सहाशे पन्नास मिलीमीटर सरासरी आहे, सहाशे तीस मिलीमीटर पावसाचा अंदाज आहे आणि टक्केवारी सत्त्याण्णव टक्के आहे. पाडेगाव सरासरीने तीनशे साठ मिलीमीटर पाऊस पडतो, तिथं पावसाचा अंदाज आहे तीनशे बत्तीस मिलीमीटर, म्हणजे सरासरीच्या पंच्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. सोलापूर सरासरीने पाचशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे पाचशे मिलीमीटर, सरासरीच्या पंच्याण्णव टक्के पावसाचा अंदाज आहे. राहुरी सरासरीने चारशे सहा मिलीमीटर पाऊस आहे, तिथं पावसाचा अंदाज आहे चारशे तीन मिलीमीटर आणि त्याची टक्केवारी येते नव्याण्णव टक्के. पुणे सरासरी पाचशे सहासष्ट मिलीमीटर आहे, तेवढा पाऊस पाचशे सहासष्ट मिलीमीटरचा अंदाज आहे आणि त्यामुळं शंभर टक्के पावसाचा अंदाज इथं आहे. आता हा अंदाज काढताना वाऱ्याचा वेग, सूर्यप्रकाशाचा कालावधी व तापमान, कमाल तापमान कमी काही भागामध्ये आढळलेलं आहे. जी त्यामुळे जून आणि जुलै महिन्यात धुळे, राहुरी, अकोला, पाडेगाव, सिंदेवाही, पुणे, कोल्हापूर येथे पावसात मोठे खंड राहण्याची शक्यता असून दापोली, नागपूर, निफाड, सोलापूर, जळगाव व परभणी येथे खंडाचा कालावधी कमी राहण्याची शक्यता आहे. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात पावसाचे प्रमाण अधिक राहील. कमी दिवसात अधिक पाऊस आणि काही काळ पावसात मोठे खंड असे हवामान स्थिती या हंगामात राहील.